नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या काही पुढील भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. कलाचं वटपौर्णिमेचं व्रत कशाप्रकारे पूर्ण होईल हे या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, कलाची ही लग्नानंतरची पहिली वटपौर्णिमा असते. मग त्या गोष्टीची आठवण करून देण्यासाठी संगीताताई कलाला फोन करतात आणि कलाला म्हणू लागतात, कला बाळा, उद्या तुझी लग्नानंतरची पहिली वटपौर्णिमा आहे आणि उद्या वटपौर्णिमेचा सण हा तुझ्या लग्नानंतरचा सौभाग्याचा पहिला सण आणि त्यामुळे तुला उपवास पकडायचा आहे. तर कला म्हणते, का मी का उपवास पकडू? ज्या माणसाने माझी बायको म्हणून कधी स्वीकारच केला नाही, ज्या माणसाने बायको म्हणून माझी कधी साथच दिली नाही, मग अशा माणसांसाठी मी उपवास पकडायचा का? तर संगीताताई म्हणतात, कला अगं बाळा असं बोलू नये. अगं लग्न झाल्यानंतर आपला नवरा हेच आपलं सर्वस्व असतं. आपल्या नवऱ्यासाठी हे व्रत आपल्याला करावं लागतं. आपल्या नवऱ्याला दीर्घायुष्य मिळावं, त्याला निरोगी आयुष्य मिळावं, सातही जन्म तोच नवरा आपल्याला मिळावा यासाठी हे व्रत असतं. तर कला ही संगीताताईंना म्हणते, अद्वैत चांदेकर आणि मला सात जन्मासाठी मिळावा यासाठी मी हे व्रत करू का? तर संगीताताई म्हणू लागतात, कला बाळा मी तुला काय सांगितलं आहे, असं बोलू नये. अगं असं का बोलतेस तू, सांग ना. अगं कला, मला माहीत आहे तुझं लग्न तुझ्या मनाविरुद्ध झालं आहे आणि अद्वैतरावांचं आणि तुझं एक क्षणही पटत नाही, परंतु काही झालं तरी अद्वैतराव तुझा नवरा आहे आणि त्यामुळे तुझ्या नवऱ्यासाठी तुला हे व्रत करावंच लागेल. अगं कला, प्रत्येक वेळी अद्वैतराव तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात, म्हणूनच तर तू आपल्या काजलला निर्दोष सिद्ध करू शकलीस ना. कला मला एक सांग, तुला हे सगळं करण्यासाठी कोणी मदत केली? अद्वैतरावांनीच ना. मग कुठेतरी अद्वैतराव तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात हे तुला जाणवत नाही आहे का? कला, या सगळ्यामध्ये आपलीही चूक आहे. अद्वैतरावांची आपल्याजवळूनही फसवणूक झाली आहे, तरीसुद्धा अद्वैतरावांनी कधीही आमचा अपमान केला नाही. प्रत्येक वेळी आम्ही घरी ज्यावेळी येतो त्यावेळी घरातील कुठली ना कुठली व्यक्ती आम्हाला बोलतेच, परंतु अद्वैतराव कधीही आम्हाला अपशब्द बोललेच नाही. त्यांनी प्रत्येक वेळीच आमचा मानसन्मान केला आहे. त्यांच्या मनात आमच्याविषयी कधीच राग नाही, फक्त आहे तो मानसन्मान. लग्न म्हणजे आयुष्यभराचं नातं असतं आणि त्याच बाबतीत आपल्याकडून त्यांची फसवणूक झाली आहे, परंतु त्यांनी कधीच हे मला बोलून दाखवलं नाही. अगं अद्वैतरावांचीही चूक नाही आहे, यामध्ये आपलीही चूक तेवढीच आहे. अगं कला, एक लक्षात ठेव, तुमचं नातं जरी आता अद्वैतरावांना मान्य नसलं तरी एक ना एक दिवस ते नातं नक्कीच ते मान्य करतील. त्यामुळे तुला हा उपवास करायचा आहे. तर कला म्हणते, आई. तर संगीताताई म्हणतात, हो कला, मी सांगत आहे ना तुला, तुला हा उपवास करावाच लागेल आणि हा उपवास निर्जली करावा लागेल. तर संगीताताई कलाला म्हणतात, तुला हा उपवास कसा करायचा मी सांगते. तर संगीताताई कलाला म्हणू लागतात, मी जसा सांगते तसाच तू उपवास करायचा आहे. अगं उपवासाच्या दिवशी तू काही खायचं नाही, पाणीसुद्धा प्यायचं नाही. तर कला म्हणते, आई तू काय सांगतेस हे, पाणीसुद्धा प्यायचं नाही म्हणजे असा उपवास मी त्या खडूससाठी करायचा आहे का, त्या आगाऊसाठी करायचा का? तर संगीताताई कलाला समजावत म्हणू लागतात, कला अगं तुझ्या बाबांची परिस्थिती काय आहे तुला माहितीच आहे आणि मावशीची परिस्थिती, तरीसुद्धा तुझेच बाबा मला सातही जन्म नवरा म्हणून मिळावेत यासाठी मी हे व्रत करत आहेच ना.
मग तुलासुद्धा तुझ्या नवऱ्यासाठी हे व्रत करावं लागेलच. कला, आपला नवरा कसाही असला तरी आपल्या नवऱ्यासाठी आपण हे व्रत करायचं. तर कला म्हणू लागते, आई ठीक आहे, हे व्रत करायला मी तयार आहे. तर संगीताताई खूप खुश होतात आणि व्रत कशाप्रकारे करावं आणि वडाची पूजा कशी करावी हे सगळं काही संगीताताई कलाला सांगू लागतात. तर कला म्हणते, आई ठीक आहे, आता तू म्हणतेस ना, मग मी हे व्रत करेनच. दुसऱ्या दिवशी वटपौर्णिमा असते. तर कला ही वटपौर्णिमेच्या पूजेसाठी तयार झालेली असते. तर रजनी काकू कलाला म्हणू लागतात, कला अगं तुझ्या लक्षात आहे का? तर कला म्हणते, हो, आज वटपौर्णिमा आहे आणि आपल्याला ते वटपौर्णिमेचं व्रत करायचं आहे आणि वडाची पूजाही करायची आहे. तर रजनी काकू म्हणू लागतात, कला आपण वडाची पूजा करून घेऊया का? तर कला म्हणू लागते, हो काकू. तर त्याचवेळी रजनी काकूंचं लक्ष कलाच्या गळ्याजवळ जातो आणि रजनी काकू विचारतात, अगं कला तुझं मंगळसूत्र कुठे आहे? तर त्यानंतर कला म्हणते की माझं मंगळसूत्र रात्रीच वाढवलं आहे. तर त्यानंतर आबा हे कलाला म्हणू लागतात, सुनबाई अगं आज वटपौर्णिमेचं व्रत आहे आणि तू अशीच पूजा करणार आहेस का? तर त्यानंतर अद्वैतला म्हणतात की अद्वैत तू सुनबाईसाठी मंगळसूत्र घेऊन ये. अद्वैत कलासाठी मंगळसूत्र घेऊन येतो. तर आबा हे अद्वैतला म्हणू लागतात की स्वतःच्या हातानेच कलाच्या गळ्यात मंगळसूत्र घाल. अद्वैतने कलाच्या गळ्यात मंगळसूत्र घातलेलं असतं. त्यानंतर रजनी काकू, सरोज मॅडम आणि कला ही वटपौर्णिमेची पूजा करण्यासाठी गेलेले असतात. तर कला ही वटपौर्णिमेची पूजा करून आल्यानंतर घरी खूप कामं करत असते. तर रजनी काकू म्हणू लागतात, अगं कला मी तुला काय सांगितलं आहे, आज तुझा उपवास आहे ना, मग तू हा कामाचा पसारा का वाढवून ठेवला आहेस? अगं अंजू करेल कामं, तू नको काळजी करूस, तू आराम कर ना. तर कला म्हणते, ठीक आहे रजनी काकू, अहो आपल्या घरची कामं आहेत ना, मग कसला आलाय कंटाळा, आणि एकच दिवस तर उपवास आहे, त्याने काही त्रास होणार नाही, असं म्हणत कला ही कामं करत असते. तर कलाने आपल्यासाठी उपवास पकडला आहे हे सगळं काही अद्वैतने ऐकलेलं असतं. कला रूममध्ये आल्यानंतर अद्वैत कलाला विचारतो, तू माझ्यासाठी उपवास वगैरे केला आहेस का? तर कला म्हणते नाही. तर अद्वैत म्हणतो, तू मला एकही क्षण डोळ्यासमोर पाहून घेत नाहीस, माझ्यासोबत प्रत्येक वेळी भांडत असतेस, प्रत्येक वेळी माझा अपमान करत असतेस, प्रत्येक वेळी तू मला खडूस बोलत असतेस, मग आता ही उपवास वगैरे करायची नाटक का करत आहेस? तुला सातही जन्म माझाच नवरा म्हणून स्वीकार करायचा आहे का? तर कला म्हणते, हा तुझा गैरसमज आहे, मला माझ्या आयुष्यामध्ये बिलकुल तू नको आहेस आणि मी उपवास वगैरे काहीच केला नाही आहे. हे ऐकताच अद्वैतला धक्का बसतो. अद्वैत म्हणतो, काय? तर कला म्हणते, हो, हे फक्त मी आबांना दाखवण्यासाठी केलं आहे, मी तुझ्यासाठी उपवास वगैरे काही धरला नाही आहे, त्यामुळे उगाच तू गैरसमज करून घेऊ नकोस. तर अद्वैत हा कलाला म्हणू लागतो, वा, म्हणजे ही सगळी काही तुझी नाटकं सुरू आहेत, तुला सर्वांना दाखवून द्यायचं आहे की तू किती महान आहेस, तू अद्वैतसाठी उपवास पकडला आहेस, हेच तुला सर्वांना दाखवून द्यायचं आहे ना. अद्वैतचा खूप गैरसमज झालेला असतो, परंतु खरं तर कलाने अद्वैतसाठी उपवास पकडलेला असतो. तर दुसरीकडे मात्र नैना सर्वांना सांगू लागते की मी राहुलसाठी उपवास धरला आहे. तर सर्वजण नैनाला म्हणू लागतात, अगं नैना तू गरोदर आहेस ना, मग तू राहुलसाठी उपवास वगैरे काही करू नकोस, तू नंतर करू शकतेस. तर नैना म्हणते, नाही, मला हे व्रत करायचं आहे. ही सगळी काही नैनाची नाटकं असतात, नैनाने उपवास वगैरे काहीच केलेला नसतो, परंतु सर्वांना दाखवून देण्यासाठी नैना म्हणत असते की मी उपवास केला आहे.
परंतु नैना ही रूममध्ये जाऊन काही ना काही खात असते. तर सर्वांचा गैरसमज झालेला असतो की नैनाने उपवास केला आहे आणि सर्वांनाच नैनाच्या वागण्याचा अभिमान वाटू लागतो. परंतु नैना ही सर्वांशी खोटं बोलत असते आणि रूममध्ये जाऊन पोटभर खात असते. खरा तर उपवास कलाने पकडलेला असतो, मात्र कलाने उपवास पकडला नाही असा अद्वैतचा गैरसमज झालेला असतो. तर कलाने उपवास पकडलेला असतो आणि कला ही सर्व घरातील कामही करत असते. ती उन्हात जाऊन अद्वैतसाठी वडाची पूजाही करून आलेली असते आणि त्यानंतर घरातली कामांची आवरावर करत असते. तर रजनी काकू म्हणू लागतात, अगं कला, मी तुला सांगितलं आहे ना की तू आता आवरावर करत बसू नकोस, तुला त्रास होईल. तर कला म्हणू लागते, नाही रजनी काकू, मला त्रास नाही होणार. आणि कला किचनमध्ये काम करत असते आणि त्याचवेळी अद्वैत पाणी पिण्यासाठी किचनमध्ये गेलेला असतो. तर कला ही किचनमधला पसारा आवरत असते. तर कामं करतच असताना कलाला चक्कर येते आणि कला मात्र तिथेच कोसळते. अद्वैत तिला पकडतो आणि सावरू लागतो, मात्र कला बेशुद्ध झालेली असते. ते पाहून रजनी काकू म्हणू लागतात, हिला मी सांगितलं होतं की तुला त्रास होईल, तू उपवास वगैरे काहीच करू नको, परंतु हिने सकाळपासून काहीच खाल्लं नाहीये, तिने निर्जली उपवास केला आहे आणि तो सुद्धा अद्वैत तुझ्यासाठी. पाण्याचा एक घोटही तिने घेतलेला नाही ना कोणतं फळही खाल्लेलं आहे, त्यामुळे तिला खरं तर त्रास झाला असेल. हे ऐकताच अद्वैतला आश्चर्य वाटतं. अद्वैत म्हणू लागतो, हिने तर मला सांगितलं होतं की हिचा उपवास नाहीये आणि रजनी काकू म्हणत आहे की हिने तर पाणी न पिताही माझ्यासाठी उपवास केला आहे, निर्जली उपवास केला. हे ऐकताच अद्वैतला खूप वाईट वाटतं. अद्वैत म्हणू लागतो, हिने माझ्यासाठी हा उपवास केला आहे आणि घरातील एवढी कामही करत आहेत. तर रजनी काकू म्हणत असतात की मी हिला म्हणाले होते की तुझी पहिलीच वेळ आहे, परंतु तिने काही ऐकून घेतलं नाही, तरी तिला कामं करायची असतात. आबा हे म्हणू लागतात, तुम्ही सर्वजण इथे उभे का आहात, कोणीतरी तिला पाणी द्या, अरे बघा ना ती बेशुद्ध झाली आहे. तर त्यानंतर रजनी काकू पाणी घेऊन येतात. तर अद्वैत तिच्या डोळ्यावर पाणी मारतो आणि तिला शुद्धीवर आणतो आणि त्यानंतर कलाला तो पाणी पिण्यासाठी देतो. अद्वैत स्वतःच्याच हाताने कलाला पाणी देतो. तर कलाचा अद्वैतच्या हातूनच उपवास सुटलेला असतो. कला तर मनातूनच म्हणत असते की मला अद्वैतच्या हातूनच उपवास सोडायचा होता आणि नकळतपणे अद्वैतच्या हातूनच कलाचा उपवास सुटलेला असतो. त्यामुळे कलाला खूप आनंद झालेला असतो. आबांनाही कलाचा अभिमान वाटत असतो की कलाने आपल्या नातवासाठी असा निर्जली उपवास पकडला आहे. आबा हे अभिमानानेच कलाकडे पाहू लागतात. तर अद्वैतलाही कलाचा अभिमान वाटत असतो की आपण हिच्यासोबत एवढं भांडत असतो, तिला आपण बायकोचं स्थानही दिलं नाही, तरीसुद्धा तिने आपल्यासाठी उपवास केला, हे व्रत केलं, तिने वडाची पूजाही केली, का तर ती फक्त आपल्यासाठी. ही खडूस प्रत्येक वेळी मला बोलत असते, परंतु आज तिने माझ्यासाठी हा उपवास केला आहे आणि तो सुद्धा निर्जली. त्यामुळे अद्वैतला खूप वाईट वाटत असतं की आपण असं कसं वागू शकतो. तर कलाविषयी अद्वैतच्या मनात प्रेम निर्माण होऊ लागतं. आता कलाच्या मनातील प्रेम अद्वैतला जाणवेल का आणि अद्वैतच्या मनातही कलाविषयी प्रेम निर्माण होईल का? अद्वैतला कलाच्या प्रेमाची जाणीव होईल का? तर या वटपौर्णिमेनिमित्त अद्वैत आणि कलाच्या या नात्यामध्ये प्रेमाचं वळण येईल का? त्या दोघांमधील नातं फुलेल का? या सर्व प्रश्नांची उत्तरं पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.